साकोळ आणि पंचकृषी येथून उपस्थित असलेले मतदार बंधू भगिनी, पत्रकार आणि मित्रांनो, लातूर लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचारासाठी आज आपण या ठिकाणी एकत्रित आलेले आहोत. भर उन्हामध्ये बऱ्याच वेळापासून आपण सारे या ठिकाणी उपस्थित आहात, याबद्दल मी आपल्या सगळ्यांचं महाविकास आघाडीच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि मोठ्या संख्येनं इथं उपस्थित राहिल्याबद्दल आपले मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. साकोळ येथे मी अनेकदा आलोय आणि आज पुन्हा एकदा आपले लाडके उमेदवार डॉक्टर शिवाजी काळगे यांच्या प्रचारासाठी आज आपल्यामध्ये या ठिकाणी उपस्थित झालेलो आहे. डॉक्टर शिवाजी काळगे हे आपल्यातलेच आहे. डॉक्टर शिवाजी काळगे यांची ज्यांची ओळख नाही त्यांनी हात वर करा. नाही नाही, प्रश्न कौन बने, हे कौन बनेगा खासदार, कौन बनेगा खासदार? डॉक्टर शिवाजी. त्यामुळे तुमच्या सगळ्यांचाच त्यांचा परिचय आहे, तुम्ही त्यांना ओळखता. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाचे जे उमेदवार आहेत ते आपल्या शेजारच्या गावचे आहेत, साकोळ पंचकृषीतले ते आहेत असं मी म्हणालो तर ते चुकीचं होऊ नये. आणि म्हणून डॉक्टर कवठाळे यांनी जे आपल्याला आवाहन केलं की आपल्याला ही उमेदवारी मिळालेली आहे, राणी अंकुलग्याला मिळाली काय आणि साकोळला मिळाली काय याच्यामध्ये काही फार अंतर नाही आहे. शिरूर अनंतपाळ तालुक्याला ही उमेदवारी मिळालेली आहे हे मला मुद्दामून या ठिकाणी सांगायचं. आज आपल्यामधला उत्साह पाहिल्यानंतर, आपल्यामधला जोश पाहिल्यानंतर मला आणि माझ्या सहकाऱ्यांना खात्री आहे की लातूर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये डॉक्टर शिवाजी काळगे यांना भरभरून मतदान तुम्ही करणार याबद्दल आमच्या मनामध्ये कसलीही शंका नाही. साकोळ आणि पंचक्रोशी इथे रस्ते व्हावेत असं अभय साळुंके यांनी आम्हाला आठवण करून दिली. राष्ट्रीय महामार्ग इथून म्हसवड, येडशी, लातूर, शिरूर अनंतपाळ, देवणी या मार्गाचं सर्वेक्षण झालेलं आहे आणि हा महामार्ग साकोळ इथून जावा अशी मागणी आपल्या सगळ्यांची आहे. आणि मला असं वाटतं की आता ही मागणी पूर्ण करण्यासाठी डॉक्टर शिवाजी काळगेंना आपण निवडून दिलं म्हणजे ही मागणी तुमची पूर्ण झाली असं समजा, कारण हा राष्ट्रीय महामार्ग आहे. केंद्र सरकारकडे याचा पाठपुरावा करावा लागेल. केंद्र सरकारच्या आराखड्यामध्ये बदल करून साकोळ त्या महामार्गाच्या नकाशावर आणावं लागेल आणि ते आणण्यासाठी डॉक्टर शिवाजी काळगे यांना आपल्याला निवडून द्यावं लागेल, जे तुम्ही निवडून देणार आहात. आणि म्हणून हा महामार्ग साकोळ इथून जाण्यामध्ये कुठलीही अडचण येईल असं मला स्वतःला वाटत नाही. आणि म्हणून आपण मतदानातून डॉक्टर शिवाजी काळगे यांना आशीर्वाद दिल्यानंतर हा म्हसवड, येडशी, लातूर, शिरूर अनंतपाळ, देवणीकडे जाणारा रस्ता हा साकोळ मार्गे जाईल याबद्दल मी आपल्याला आश्वस्त करू इच्छितो. साकोळ येथे गायरानावर औद्योगिक वसाहतीचं सर्वेक्षण झालंय असं मी ऐकतोय आणि मग हे काम का थांबलंय? सत्ताधाऱ्यांनी याची उत्तरं दिली पाहिजे.
का थांबलंय? गायरानावर जर इथे उद्योग व्हावे त्यासाठी सर्वेक्षण झालं असेल तर मग हे काम का थांबलंय? हे महायुती यांची सत्ता महाराष्ट्रामध्ये आहे, यांनी याची उत्तरं दिली पाहिजेत. डॉक्टर शिवाजी काळगे निवडून आल्यानंतर डॉक्टर शिवाजी काळगे आणि मी केंद्र आणि राज्य या सरकारांकडे याचा पाठपुरावा करू आणि या संदर्भामध्ये निश्चित येणाऱ्या काळामध्ये औद्योगिक वसाहत साकोळ येथे देखील उभी करण्यासाठी आम्ही प्रयत्न करू, हे मला मुद्दामून या ठिकाणी सांगितलं. आता हे खिशात ठेवा. कसं आहे, भारताची सार्वत्रिक निवडणूक आहे, भारत देशाची, पण अभय साळुंके म्हटल्यानंतर ती कशी प्रत्येक गावाची निवडणूक होईल हा त्यांचा जो सातत्यानं अट्टहास असतो तो अट्टहास सुद्धा आपण पूर्ण केला पाहिजे. भारताच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी आपण इथे एकत्रित आलेले आहोत. तुम्ही अनेकांची भाषणं ऐकली. डॉक्टर शिवाजी काळगे यांनी देखील सविस्तर या ठिकाणी आपले विचार व्यक्त केलेले आहेत. अशोकराव पाटील निलंगेकरांनी सविस्तर आपले विचार केलेले व्यक्त केलेले आहेत. अभय साळुंके यांनी इथं सविस्तर विचार व्यक्त केलेले आहेत. डॉक्टर भातांब्रे यांनी देखील इथं सविस्तर विचार व्यक्त केलेले आहेत. आपल्या बेंजरगेताई त्यांनी देखील सविस्तर या ठिकाणी विचार व्यक्त केलेले आहेत. उहापोह बराच झालेला आहे आणि या निवडणुकीची चर्चा गावागावात होते, नाक्यावर होते, पारावर होते. ही निवडणूक मतदारांनी आपल्या हातामध्ये घेतलेली आहे. ही निवडणूक जनता विरुद्ध सत्ताधारी अशी ही निवडणूक याचं स्वरूप आता बनत चाललेलं आहे. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये सत्ताधारी तुमच्या प्रश्नावर बोलत नाहीत, काँग्रेसवर टीका करतात. काँग्रेसनं सत्तर वर्षात काय केलं, अजूनही तीच भाषणं सुरू आहेत. काल प्रियंका गांधी उदगीर येथे आल्या होत्या, त्यांनी देखील हे सांगितलं की काँग्रेसनं सत्तर वर्षात काय केलं हे विचारत बसण्यापेक्षा आता भारतीय जनता पक्षानं गेल्या दहा वर्षामध्ये काय केलं हे पहिल्यांदा सांगा. ही निवडणूक या मुद्द्यांवर लढवतोय आपण, हे आपण समजून घेतलं पाहिजे. शेतीमालाला भाव नाहीये, महागाई वाढलेली आहे, बेकारी वाढलेली आहे, भ्रष्टाचार वाढलेला आहे.
पीक विमा मिळालेला नाही, शेतकऱ्यांचं कर्ज माफ झालेलं नाही, जीएसटी रद्द झालेली नाही, शेतकरी आणि शेतकऱ्यांसाठी शेतीसाठी जी काही यंत्रसामग्री लागते याच्यावरचा जीएसटी कमी झालेला नाही. आमच्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते मुलाखत द्यायला गेले, आपल्या पुढे आहेत ते गायकवाड, म्हणजे अगदी अंत्यविधीसाठी सुद्धा यंत्रसामग्री जी लागते त्याच्यावर सुद्धा जीएसटी भारत सरकारने लागू केलेला आहे. एवढं निर्दयी सरकार या देशामध्ये यापूर्वी कधीही आलेलं नाही. या सरकारला धडा शिकवण्याची वेळ येत्या सात मे रोजी आलेली आहे. हे आपण सगळ्यांनी याचा विचार करून आपलं मत हे डॉक्टर शिवाजी काळगे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं केलं पाहिजे. मावळते खासदार इथे कधी आले होते का मला माहिती नाही, नाही आले. शिरूर अनंतपाळ तालुक्यातच आले नसावे. म्हणजे मावळते खासदार जर आपल्याकडे आलेच नाही तर अशा खासदाराला खरं तर धडा शिकवला पाहिजे. मतदान घेतलं, निवडून गेले आणि पुन्हा आलेच नाही, असे लोकप्रतिनिधी काय कामाचे? अशा लोकप्रतिनिधींना आपण धडा शिकवला पाहिजे. आणि पुन्हा जर ते आपलं मतदान मागण्यासाठी येणार असतील तर त्यांना जाब विचारला पाहिजे की आम्ही तुम्हाला निवडून दिलं पाच वर्षासाठी, तुम्ही पाच वर्ष काय केलं? पाच वर्ष आमच्यासाठी तुम्ही काय केलं? आमचा प्रश्न लोकसभेत मांडला का? लोकसभेमध्ये एखाद्या चर्चेमध्ये तुम्ही शिरूर अनंतपाळ तालुक्याचा मुद्दा मांडला का? ते तुमच्याकडे आले नाहीत, लोकसभेतही गेले नाहीत, गेले कुठं? त्यामुळं अशा भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारापासून सावध राहा. एकदा आपली फसगत झालेली आहे, दुसऱ्यांदा फसगत होणार नाही याची आपण काळजी घेतली पाहिजे. साकोळ हे मोठं गाव आहे. साकोळ या गावामध्ये देखील बाजारपेठ आहे. अनेक गावाचे लोक यांचं येणं जाणं साकोळ येथे आहे आणि साकोळ जे ठरवेल तेच इतर गावं सुद्धा ठरवतील. म्हणून साकोळची जिम्मेदारी ही अधिक आहे. आणि साकोळनं आता निर्णय घेतल्यानंतर मला विश्वास आहे की पंचकृषी सुद्धा साकोळ सारखाच निर्णय घेईल, याबद्दल माझ्या मनामध्ये कसलीही शंका नाही. आज या बाजारपेठेमध्ये सुद्धा धंदा नाही, धंदा परवडत नाही. जीएसटी लागू झालेला आहे. त्या प्रत्येक दुकानदाराला जीएसटीचा हिशोब ठेवावा लागतो. प्रत्येक दुकानदाराला एक वकील, एक चार्टर्ड अकाउंटंट अकाउंटंट हा नेमावा लागतोय. या दुकानदाराचा खर्च वाढलाय. आणि जर कागद सादर केले नाही जीएसटीच्या ऑफिसमध्ये तर दंड आहे, त्याच्यावर व्याज आहे, दंड व्याज आहे. म्हणजे ही जी पिळवणूक चाललेली आहे, या पिळवणुकीपासून सुद्धा मुक्त व्हायचं असेल तर हे काँग्रेस गॅरंटी कार्ड राहुल गांधी यांनी आपल्याला पाठवलंय. जीएसटी मध्ये ज्या जाचक अटी आहेत किंवा जाचक जीएसटी जो लागू केलेला आहे भारत सरकारनं, तो सुद्धा सुलभ करण्यात येईल असं राहुल गांधी यांनी म्हटलंय. आणि शेतीसाठी ॲग्रिकल्चरल इनपुट ज्याला आपण म्हणतो, शेतीमध्ये आवश्यक बी बियाणे, खत, फवारण्या, इतर सामग्री याच्यावरचा सुद्धा जीएसटी शून्य करण्याचा निर्णय हा राहुल गांधी यांनी घेतलेला आहे. शेतीमालाला स्वामीनाथन आयोगानुसार हमी भाव देण्याचा निर्णय हा काँग्रेसने घेतलेला आहे. शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबतील, शेतकरी कर्जबाजारी होणार नाही. स्थायी आयोग शेतकऱ्याच्या कर्जमुक्तीसाठी स्थापन करण्याचा निर्णय हा काँग्रेस पक्षाने घेतलेला आहे. आणि म्हणून येणार खरीप, खरीपाच्या हंगामामध्ये तुम्ही ज्या पेरण्या घेताल त्यातून जो शेतीमाल तयार होईल त्या शेतीमालाला इंडिया आघाडीचं सरकार स्वामीनाथन आयोगानुसार हमी भाव देण्याचा कायदा पारित करेल. दिवस फार दूर नाहीयेत, त्यामुळं बुरे दिन जाने वाले हैं, अच्छे दिन आने वाले हैं. भारतीय जनता पक्षाच्या राजवटीमध्ये अच्छे दिन तर आलेच नाहीत, बुरे दिन याला आपल्याला तोंड द्यावं लागलं. आज सामान्य माणसाच्या प्रश्नाबाबत कोणीही बोलत नाही. महायुतीचे नेते तुमच्या प्रश्नांबाबत ते बोलत नाही. महायुतीचे जिल्ह्यातले नेते, तुमच्या निलंगा विधानसभेतले नेते काँग्रेसवर टीका करायची, अमित देशमुखांवर टीका करायची. एक बरं आहे, तुमच्यावर टीका करत नाही तो, काय भानगड आहे? अशोक पाटील निलंगेकरवर टीका नाही, पण अमित देशमुखांवर मात्र टीका. सामान्य माणसाचं बोला ना, आरक्षणाचं बोला, शेतीमालाच्या भावाचं बोला, भ्रष्टाचाराचं बोला, दुष्काळाचं बोला, पाणी टंचाईचं बोला, शेतीमालाच्या खरेदी खरेदी केंद्राबद्दल बोला, रस्त्याबद्दल बोला, नाल्यांबद्दल बोला, विजेच्या कनेक्शन बद्दल बोला, रस्ते त्याच्याबद्दल बोला. तर याच्यावर भाष्य नाही. माझीच काळजी जास्त आहे, एवढी काळजी मला ऊन लागू नये अशी देखील भावना त्यांनी व्यक्त केली. म्हणजे एवढी काळजी आहे.
ही निवडणूक सामान्य माणसाची आहे. ही निवडणूक सामान्य माणसाच्या प्रश्नांची आहे. ही निवडणूक सामान्य माणसांच्या अडचणींची आहे. ही निवडणूक सामान्य माणसाच्या भवितव्याची आहे. ही निवडणूक सामान्य माणसाच्या सुरक्षिततेची आहे. ही निवडणूक भारतीय संविधान सुरक्षित ठेवण्यासाठी आहे. अब की बार चारसो पार तुम्ही ऐकलेत भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांची भाषणं. संविधान बदल देंगे, आरक्षण खत्म कर देंगे. संविधान जर नाही वाचलं तर हा देश कसा वाचेल? देश वासी कसे वाचतील? कल्पना करा, तुमच्या मताचा अधिकारच हिरावून घेतला, काय होईल? होत आहेत का आज पंचायत समितीच्या निवडणुका, जिल्हा परिषदेच्या निवडणुका, नगरपालिकेच्या निवडणुका, महानगरपालिकेच्या निवडणुका होत नाहीत. गरज नाही म्हणाले निवडणुका घेण्याची. आम्ही सरकार आहोत, आम्ही प्रशासक नेमणार आणि आम्ही कारभार चालवणार.